नवसा सायासाने झालेल्या माझ्या पुंडलिकाचं सुख मला बघवत नाहीये.
मी कामं सांगते.
काय झालं?
काय झालं? मला मुळी इथे अजिबात राहायचं नाहीये. माझी त्वरित माहेरी पाठवायची व्यवस्था करा तुम्ही.
अगं पण काय झालं काय? तुला या घरात काही कमी आहे का?
मला माझ्या माहेरी काही कमी होतं म्हणून मी या घरात नाही आलेली.
अगं पण मला काही सांगशील का काय झालं ते?
तुमच्या त्या थेरडीला जाऊन विचारा. सतत माझा पाणउतारा करत असते. मला काही वाटतंय तसं बोलत असते ती.
कोणाबद्दल बोलतेस? माझ्या आईबद्दल बोलतेस तू?
हो, मी त्या थेरडीबद्दलच बोलतीये. मला काय ती वाटतंय तसं बोलत असते. मला सांगते की मी तुम्हाला सगळी कामं सांगते म्हणून.